मित्रांनो, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी व हास्य सम्राट Mirza Express fame doctor Mirza Rafi Ahmad Baig वय वर्ष अडुसष्ट यांचे आज शुक्रवारी सकाळी साडेसहा वाजता AMRAVATI येथे दीर्घ आजाराने निधन झाले. यवतमाळ जिल्ह्यातील धनज माणिकवाडा येथे त्यांचा जन्म झाला असून त्यांनी वऱ्हाडी बोली, ग्रामीण जीवन, शेतकरी आणि सामाजिक समस्यांवर नर्म विनोदी शैलीत लेखन करून संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रियता मिळवली. मित्रांनो, त्यांचे वीस काव्यसंग्रह प्रकाशित झाले असून मिर्झा एक्सप्रेस या नावाने त्यांनी तब्बल सहा हजाराहून अधिक काव्य मैफिल सादर केल्या. डॉक्टर मिर्झा यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि दोन कन्या असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार आज दुपारी दोन वाजता नंतर AMRAVATI येथील ईदगाह कब्रस्तान येथे करण्यात येणार असून त्यांच्या निधनाने वऱ्हाडी भाषेचा एक समर्थ स्तंभ हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI City News.